हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. स्वयंपाक नाश्ता वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे आणि आता मी घेतलेले आहे घराची साफसफाई करायला, कारण गेले 15 दिवस मी मुंबईला होते आणि इकडे आहो आणि बाकीचे होते, त्यामुळं म्हटलं घराची साफसफाई करायला हवी. तसं आहो आमचे भरपूर साफसफाई करतात, लादी वगैरे सगळी स्वच्छ असते त्यांच्यामुळं, जाळं जळमाटं जे काही असेल ते काढतात. पण पुरुषांच्या हातनं साफसफाई होणं आणि एका स्त्रीच्या हातनं होणं म्हणजे आमच्या बायकांच्या हातनं होणं यात फरक असतोच. आणि मला तेच जाणवतं प्रत्येक वेळी येईल तेव्हा. इथं जाळे वगैरे काही नव्हते घरामध्ये, पण धूळ आलेली तशीच बसली होती सगळीकडे. फर्निचर ते पुसत नाहीत, लादी वगैरे स्वच्छ असते त्यांची, झाडू मारून घेतात, लादी पुसतात 2-3 दिवसानंतर. मग इथं मी त्यामुळं कसं मला बऱ्यापैकी थोडं काम होतं, जास्त काही नव्हतं. ते असले की मला टेन्शन नसतं, कारण त्यांनी बऱ्यापैकी नाही म्हटलं तरी 70% घर त्यांनी स्वच्छ ठेवलेलं असतं. मला जे बाकीचं असतं 30% तेच करायचं असतं. इथं पहिल्यांदा मी बेडवरती चादर काढून घेतलेली आहे, उशींचे कवर काढून घेतले, त्यानंतर बेड झाडून घेतला. फर्निचरवरती म्हणजे बेडच्या जे मागची साईड होती तिथं सगळी कचरा म्हणजे धूळ वगैरे आली होती खिडकीतून, ती सगळी व्यवस्थित साफ करून घेतली, स्वच्छ करून घेतली. आणि त्यानंतर मग इथं बेडशीट अंथरून घेतली, उशीला कवर घालून घेतली. आणि त्यानंतर मग बेडशीट मी पाण्यात भिजवायला ठेवली गरम पाण्यामध्ये, कारण बरेच दिवस झाले त्यांनी काढलीच नव्हती. 15 दिवस झाले तर त्यांनी बेडशीट काढलीच नव्हती, म्हणून मी ती बेडशीट लगेच भिजायला टाकली, कारण भरपूर घाण झाली होती. त्यानंतर या सोफ्यावरची पण धूळ झाडून घेतली, खुर्च्यांवरती वगैरे भरपूर धूळ बसली होती. आणि आहो तशी साफसफाई करतात व्यवस्थित, पण त्यांना एवढं धूळ वगैरे झाडायचं एवढं काही जमत नाही. मग ते नुसतं लादी पुसून घेतात, झाडून मारून घेतात, वरची जळमटं वगैरे जे असतात तेच करतात. आरसे वगैरे घाण असतात ते त्यांना एवढं काही साफ करायला जमत नाही. आणि पुरुषांकडून आपण किती म्हणजे अपेक्षा करायची, त्यांनी बऱ्यापैकी घर खूप सावरतात, खूप सांभाळतात. मी जरी इथं असले तरी बऱ्याच ठिकाणी मला ते मदत पण करतात. काहीतरी झाडून वगैरे काढायचं झालं की सामान इकडं तिकडं करायला म्हणा किंवा वरचं झाडून देतात ते मला. त्यामुळे त्यांच्याकडून मी एवढी काही अपेक्षा करत नाही, ते करतात तेच भरपूर आहे माझ्यासाठी. इथं मी व्यवस्थित सगळं झाडून घेतलेलं आहे, फर्निचर पुसून घेतलं आणि त्यानंतर मग झाडू मारते. तर पहिला सकाळी मी झाडू मारून घेतला होता, म्हणूनच मी लगेच फर्निचर पुसलं, नाही तर मी झाडू सगळं मारून घेतल्यानंतर फर्निचर पुसते, जेणेकरून परत झाडू मारताना त्याच्यावरती धूळ बसू नये. पण सकाळी झाडू मारलेला म्हणून मी पहिला सगळी साफसफाई करून घेतली आणि मग झाडू मारून घेतला. त्यामुळे तुम्हाला सगळी माती मातीच दिसत असेल आता. आणि हे सगळं गोळा करून घेतलं आणि मग मी लादी पुसून घेतली लगेचच आणि दरवाजा बंद करून घेतला, जेणेकरून लादी म्हणजे वाळेपर्यंत कोणीही आतमध्ये जायला नको, मांजरसुद्धा जायला नको, कारण तीच सगळीकडे नाचते. आता घरात कोणीच नाही आहे, मी एकटीच होते, आहोसुद्धा बाहेर गेले होते. त्यामुळं म्हटलं चला आज कोण नाही आहे घरी तोवर सगळे साफसफाई होऊन जाते. कोणी घरात असलं की मग होत नाही माझ्याकडून पण.
इथं मग खाऊचा डबा पहिला चेक केला. ह्याच्यामध्ये हे लोकं काय करतात, घरातले आमच्या खाऊन रिकामी पाकीटसुद्धा त्यातच ठेवतात. मग ते सगळं काढून घेतलं, म्हणजे ब्रेड बिस्किट असू देत किंवा टोस्ट खाल्लेलं, खारी खाल्लेलं, हे संपलेलं असेल ना, त्यात थोडासा चुरा असेल ना तर फेकून द्यावं म्हणत नाहीत, ते तसंच ठेवून देतात. आणि या गोष्टीचा मला प्रचंड राग येतो. आणि ते सगळ्यांना तशीच सवय आहे, ते फेकून लगेच देत नाहीत, ते आज उद्या खायला येईल चुरा म्हणून ठेवतात आणि कोणी खातच नाही आणि शेवटी फेकून द्यावा लागतो. मग माझं मत एवढंच असतं, जर तुम्हाला खायचं नसेल तर तुम्ही लगच्या लगेचच फेकून द्या, पण तसं नसतं, रिकामं तसंच ठेवलेलं असतं. ते सगळं फेकून दिलं. आता ह्या शेवच्या पुळीमध्ये सुद्धा शेव अजिबात नव्हती, तरीसुद्धा ते झाकून ठेवलेलं होतं गाठ मारून. आणि ह्या गोष्टीचा मला प्रचंड राग येतो आमच्या घरातल्या लोकांचा. त्यानंतर इथं मी सगळं एक साईडचं साफ करून घेतलं. मी प्रत्येक वेळी एक एक बाजू घेते, कारण मलाही लोड पडतं, कारण आमचा एरिया खूप घराचा मोठा आहे, किचनही मोठं आहे आणि हॉल बेडरूम सगळंच मोठं आहे. त्यामुळे मग मला एक एक बाजूचंच मी करते हळूहळू. आता त्या बाजूचं घेतलेलं आहे सगळं स्वच्छ करून आणि आलेले आहे किचनकडे. आता मी ते किचन स्वच्छ करून घेते, कारण सकाळी स्वयंपाक झाला होता आणि मी तसंच ठेवलं होतं. कारण त्यानंतर मी रिकामे डबे वगैरे तसेच ठेवले होते त्यांनी, बिस्किटाचे, चिवड्याचे वगैरे, ते सगळं काढून घेतलं व्यवस्थित. आणि जी भांडी घासायची, डबे घासायचे, रिकामे डबे झालेले. आता दिवाळीनंतरचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ खूप उशिरा मी टाकते, जवळजवळ एक महिन्याने, कारण एडिट करून ठेवला होता पण माझ्या लक्षातच नव्हतं की मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आता मी व्हिडिओ सगळे ज्यावेळी मोबाईलमधून डिलीट करत होते मेमरी फुल झाल्यानंतर, तेव्हा मला हा व्हिडिओ सापडला. म्हटलं अरे आपण एवढा व्हिडिओ एडिट करून ठेवलेला आहे, तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया. आणि हे घरातल्या गोष्टी ह्या काही सगळ्या म्हणजे सगळ्या स्त्रिया करतात क्लिनिंगच्या बाबतीत. सगळ्या स्त्रिया, आपण सगळ्या बायका हुशारच असतो, सगळेजण आपापल्या परीने क्लिनिंग करतात. मीही तशीच करते. जेव्हा मला असं वाटतं मनापासून की चला आज cleaning करायची आहे घराची, तेव्हाच मी सगळं काढते. रोज रोज माझ्याकडून होत नाही. किचन कट्टा मात्र मी रोज संध्याकाळी झोपताना घासूनच झोपते, कारण मला किचन कट्टा सकाळी स्वच्छ असला की बरं वाटतं. कधी कधी मग आजारी वगैरे असेल किंवा मग कंटाळा आला असेल तर एखाद दिवस फक्त कपड्याने पुसून घेते. भांडी गोळा करून मी ठेवून देते. इथं किचनमध्ये नाही, बुट्टीमध्ये जमा करते भांडी सगळी, खरकटी वगैरे असतात ती, आणि मग मी बाहेर नेऊन ठेवते, कारण किचनमध्ये ठेवायची नसतात असं म्हणतात आपली खरकाटी भांडी रात्रीची. त्यामुळं मी सगळी बाहेरच नेऊन ठेवते. आणि मग कधी ज्यावेळी कंटाळा आलेला असतो, कधीतरी कंटाळा येतो, आठवड्यातून एखाद दिवस असं होतं, नाहीतर इतर वेळी मग भांडी मी घासते. मग बेसिनमध्येच घासते, कारण आता प्रचंड थंडी पडलेली आहे आणि थंडीमध्ये बाहेर भांडी घासणं माझ्याच्यानं होत नाही. आम्ही 8ला म्हणजे दरवाजा बंद करतो, कारण प्रचंड थंडी आहे आणि जेवून आम्ही 8:30ला झोपलेलो असतो. मग म्हटलं मी किचनमध्येच संध्याकाळची जी काय असेल ती भांडी घासते, फक्त सकाळची दुपारची जी भांडी असतात ती मी बाहेर बसून घासते.
पळपोट, चॉपर जे आहे ते रोजच्या रोज मी तिथल्या इथं धुवून ठेवते. मी बाहेर घेऊन जात नाही त्याला, कारण मग ते जड आहे आणि मग त्याच्यामुळे मला घासायचा मग कंटाळा येतो. कारण मी सकाळची भांडी तर संध्याकाळी कधी कधी घासत असेल तर मग पळपोट तसाच घाण राहतो. त्यामुळे मी पळपोट आणि चॉपर मात्र काम झालं की लगेचच धुवून ठेवून देते. तर आता इथं माझं किचन वगैरे स्वच्छ झालेलं आहे. आणि हो, मी बेसिन घासण्यासाठी दुसरा स्क्रब वापरते, ग्रीनवाला जो डब्यामध्ये असतो साबणाच्या, तोच वापरते. आणि मी फक्त ताटं वगैरे धुवून ठेवते. कढई वगैरे मी भाजीची जी रात्री मला भांडी घासायची असतात ते मी विसळून ठेवते, कारण मला इथं बेसिनवरती उभं राहून कढई स्वच्छ होत नाही, म्हणून मी सकाळी ते दुसऱ्या दुसऱ्या दिवशी भांड्यामध्ये कढई घेते. फक्त ताटं आणि ग्लास, तांबे हे जे काही असेल ते तेवढंच मी घासून इथल्या इथं ठेवून देते, म्हणजे स्टीलची जी भांडी आहेत ती, कारण ती लगेच स्वच्छ होतात. पण जर्मनची म्हणा किंवा कढई वगैरे असते आपली, ती काही स्वच्छ होत नाहीत भांडी उभा राहून इथं घासून मला, त्यामुळे मी ती तशीच विसरून ठेवून देते. त्यानंतर आता हे जे डबे तुम्ही मागं बघताय ना, एक त्यातला स्टीलचा आहे, तो पिठाचा डबा आहे गव्हाच्या पिठाचा, आणि बाकीचे ते 3 डबे आहेत ना त्याच्यामध्ये मी फराळ दिवाळीचा केला होता तो मी एकत्र ठेवून गेले होते, कारण आहोंना सांगितलं होतं मी येईपर्यंत फराळ संपवा, नाहीतर मग त्याला वास येतो. मग त्यांनी ते एक डबा रिकामा झाला होता तरीही त्याच्यात तो तसाच ठेवला होता. ते सगळे डबे मग मी घासायला घेतले आणि एका डब्यामध्ये शेव वगैरे थोडीशी उरलेली, मग ते एका डब्यामध्ये सगळं केलं आणि मग बाकीचे डबे घासायला घेतले आणि सगळं झाडून घेतलं स्वच्छ. इथं स्वच्छ झाडून एकदा घेतलं की मग 2-3 दिवस मला टेन्शन नसतं, वरवर झाडू जरी मारला तरी. मग 2-3 दिवसातून एकदा मी सगळं स्वच्छ करून घेते. सगळं काम झाल्यानंतर मी जेवण केलं, बाकीच्यांनी आधीच जेवण केलं होतं, कारण जेवून मला काही काम होत नाही, त्यामुळे मी कामं सगळी झाल्यानंतरच पोटभर जेवते. चला आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते.